दाखल झालेले आहेत. आपण सकाळपासूनच या मराठा आंदोलकांची बातचीत केलेली आहे.
असताना सुद्धा शिकत असताना, शिक्षण घेत असताना जॉब ओरिएंटेड शिक्षण, प्रशिक्षण हे देखील मिळालं तर तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. आणि ही योजना जी आहे आजची स्किल ऑन व्हील अतिशय चांगली आहे, नाविन्यपूर्ण आहे. याला खूप यश मिळेल, हजारो लाखो मुला मुलींना रोजगार मिळेल.
आता मनोज जरांगे पाटील यांना.
अरे.
तर मुख्यमंत्री माध्यमांशी बोलत होते. तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी 15 मिनिटं फोनवरून चर्चा सुद्धा केल्याचं आपण अगदी थोड्याच वेळापूर्वी जसं पाहिलं होतं. जरांगे पाटील सर्व कागदपत्र आज या 2 वाजताच्या सभेमध्ये वाचून दाखवणार आहेत आणि त्यानंतर मराठा बांधवांशी चर्चा करूनच या आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार असल्याचं सुद्धा जरांगे पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलेले. आपली ठाम भूमिका त्यांनी यावेळी घेतली की आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, नागपूर अशा विविध भागातून मराठा बांधव आज नवी मुंबईकडे आलेले आहेत आणि जरांगे पाटील यांच्यासोबत आरक्षणावर आपण ठाम असल्याची भूमिका या सर्व मराठा आंदोलकांनी घेतल्याचंही पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलनासंदर्भामध्ये सप्टेंबर महिन्यापासूनच जरांगे पाटील यांनी हा विषय लावून धरला होता आणि 20 जानेवारीपासून त्यांनी मुंबईकडे कूच करू ही भूमिका घेतली आणि 20 जानेवारीपासून असंख्य मराठा बांधवांसह ते मुंबईच्या दिशेनं निघाले आणि याच आंदोलनाचा आताचा हा शेवटचा टप्पा मानला जातोय, कारण आज कदाचित जरांगे पाटील हे आंदोलन मागे घेण्याची शक्यता खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे.